हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर काल म्हणजे रात्री आम्ही आलो गावावरून, माझ्या सासरी नगरला आलो. तर तुम्ही पाहू शकता, आल्याबरोबर काय काम म्हणजे वगैरे आवरलं नाही. मी आले खूप असं दमल्यागत जो झालं होतं गाडीवर आल्यामुळं प्रवासाने त्याने. मग डायरेक्ट स्वयंपाक केला, जेवण केलं आणि डायरेक्ट <laughs> झोपून घेतलं. सकाळी उठलो, म्हणलं चला आज पूर्ण पसरा आवरून घ्यावा, कारण खूप कपडे वगैरे पडले तर धुवायचे, परत बॅगेतले कपडे पडलेत, खूप पसरा आहे. आज तर शक्य नाही सगळ्या गोष्टी आवरणं, कारण की बाहेरचं वातावरण हे खूप डेंजर झालं आहे, कारण की पाऊस पण चालू आहे. परत कपडे धुवून परत सुकणार पण नाहीत, परत त्याचा वास येतो, असं कुबट कुबट वास येतो. त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्हाला दाखवते. हे बघा, जायच्या त्या दिवशी मिस्टरांनी गुलाबाचं फूल ठेवलं होतं पाण्यात, त्याची तर काय अवस्था झाली. चला ते पण टाकून देते. हे बघा इकडला कोपरा खूप जास्त पिशव्या पिशव्या झाल्या आता खूप. आणि हे बघा, हे बरेच दिवस झालं घेतलेलं होतं पण लावलं नव्हतं, तर असं काय लावलं आहे, कसं वाटतं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे व्हिडिओ थोडासा लेट पोस्ट करणार आहे मी, त्याच्यामुळं कारण हे बघा इकडं मी भाजीपाला वगैरे निवडत होते, कारण मिस्टरला परत जायचं होतं गावी, त्याच्यामुळं अगोदर मी त्यांना जेवणं वगैरे दिले. त्याच्यामुळं म्हणलं हा पसारा तसाच ठेवला आणि इकडं स्वयंपाक वगैरे करून घेतला, तो पण पसारा किचन क्लीन करायचा आहे, पाहू शकता. कारण की आता आल्याबरोबर दळणं वगैरे भाजीपाला ते आणला, निवड दळण करायचं आहे मला अजून. तर हे बघा इकडं बेडवर असा पसारा काय पडला, इकडं सगळे कपडे वगैरे सगळीकडं सगळीकडं पसारा, इकडं बॅग आहे, बॅगकडं तर मी गेलेच नाही अजून, मला इकडलंच आवरणं तर बॅग, पण ते पण आवरावं तर लागेल हळूहळू. म्हणलं चला आता आवरून घेऊ मस्तपैकी. आता अगोदर मी भाजीपाला वगैरे भरून घेते. चला मग आता भेटू नंतर. आता पाहू शकता आता तुम्ही आपलं किचन किती मस्त आणि छान असं सुंदर क्लीन झालेलं आहे. आज जरा खूप वेळ झाला, जवळपास माझा दीड तास गेला. <laughs> वाटत असं नाही एवढंसं, पण कारण की खूप डीप क्लिनिंग केली, कारण आता दिवाळीच्या सुट्ट्यामुळं आपण <laughs> गावी गेलेलो होतो, त्याच्यामुळं खूप जास्त असं धूळ बसलेली राहते. साधा आपण दोन दिवस जरी बाहेर गेलो तरी किती असं वेगळं असं असे धूळ धूळ वाटते, कण कण सगळे असं. इकडं मी मस्त असं किचन क्लीन करून घेतलं. इकडं बघा भांडे, भांडे घासून घेतले आणि हे कलश आणि ते आपलं जे लक्ष्मीपूजनासाठी जे वापरलेलं होतं ना, मी ते तसंच ठेवून दिलेलं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ मी गावी गेलो तर टाईम नाही भेटला मला. उत्तर पूजा केली आणि पूजा नुसती उचलून मांडली, बाकीचं फुलं वगैरे टाकून दिले, पण आहे तसंच होतं. आणि इकडं जे बॉटल आता मुलांच्या शाळा चालू झाल्या, आता आपण जे बॉटल वगैरे वापरल्या सुट्ट्यामध्ये मुलं ते घासून व्यवस्थित ठेवून दिल्या, कारण की आता लागणार आपल्याला. त्याच्यामुळे इकडं हंडे वगैरे घासून ठेवले, कारण पाणी येणार होतं आजच्या आमच्या नळाला. तर पाहू शकता आता खूप खूप काम बाकी आहे माझं अजून. आज क म्हणजे काहीच कोणतं काम अगोदर करावं, कोणतं पाठीमागं ठेवावं हे पण काही सुधरत ना. इकडं लक्ष्मीपूजनचं वगैरे तर बघू शकता, आपले लक्ष्मी वगैरे असं साहित्य पडलेलं आहे. हे बघा सगळं. आता ते पण मी निवांत आवरणार आहे हळूहळू, कारण एका दिवशी सगळ्या गोष्टी हँडल होणं शक्य नाही आहे. तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात करू.
तर इथं चाललं होतं माझं सगळं बेड वगैरे आवरून ठेवायचं, कारण की खूप जास्त असं गर्द झालेलं होतं ना, इकडं तिकडं सगळ्या काही गोष्टी पडलेल्या होत्या. कारण त्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी आम्ही गावाला गेलो, त्या दिवशी खूप असं पसारा आहे तसंच टाकून पड म्हणजे आहे तसंच टाकला आणि आवरलं आणि गेलो, कारण लवकर जायचं होतं. कारण आपल्या तुम्हाला तर माहिती आपल्या गाडीची पूजा करायची होती आणि त्याच्यामुळं ब्राह्मण काकाने मुहूर्त हा लवकर सांगितला होता, सकाळचा आठ वाजता. त्याच्यामुळं इथून आम्ही सहा वाजता निघलो होतो. आणि इथं असं बेड वगैरे आवरून घ्यावं म्हणलं. आणि खरंच कुठं जायचं म्हणलं ना, बापरे, माघारी आल्यावर जेवढा काय आराम केला तेवढं सगळी कसरत निघून जाते. असं वाटतं नसतं गेलं तर परवडलं असतं खरंच. आणि अजून तर माझं तर दोन तीन दिवस तरी काम आवरणार, एवढे कपडे कपडे झालेत ना, सगळीकडे पसारा पडलेला ते अशी धूळ धूळ झाली ती. तर इकडं असे काही कपडे प्रेशरचे काल काढून टाकलेले ते तिथंच पडलेले होते. परत अशा थोडे थोडे असे जाळ्या बिळ्या झालेल्या होत्या वरती, म्हणलं चला आता ते पण आपण आवरून घेऊ लगेच. आणि इकडं माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या आणि त्यांनी करदुडे वगैरे असं भाऊबीज ओवाळणी केली ती, तर त्याच्याच करदुडा वगैरे ठेवला होता मी तिथं मशानवर, जे मिस्टरांना आणि दिरांना ओवाळलेला. तर मला चला ते पण उचलून ठेवू व्यवस्थित, कारण ते नागिनीचे पानं वगैरे असंच म्हणतात ना, ते पानं ओलांडू नये, त्याच्यामुळे मला अगोदर ते व्यवस्थित ठेवून देऊ. नंतर बेडशीट लावून घेतलं, मला बेडशीट पण वॉश करायचं आहे, जे धुवून घ्यायचं आहे, पण मला आजच्या दिवस जाऊ द्या, आता उद्या बिद्याच्याला धुवू. तर अशी कोणाकोणाची कसरत होते ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आज काय आवरलं वगैरे काय नाही आहे तसं आहे, <laughs> डायरेक्ट व्हिडिओ शूट केलेला. तर चला चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा.
लाईक शेअर करा. तर चला भेटू आता आपण लवकरच पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बघा इथं चाललो तसे अशा छो जाळ्या झालत्या ना, बापरे विचारूच नका. कारण द दरवाजा लावलेला असतो, घर बंद असतं आपलं, त्याच्यामुळं असं वाटत होतं <laughs> चुकून आपण एवढे दिवस राहिलो, पण काय करणार आता घरचे पण काम होतं, आपल्याला राहावंच लागणार. आपण शेतकरीत म्हणलं तेवढं तर आलंच. आणि मुलांच्याही सुट्ट्या होत्या, म्हणलं चला जाऊ द्या, इथं काय आपलं दोन तीन दिवस आवरले तर आपण मोकळेच असतो नंतर, एवढं काही नाही म्हणलं त्याच्यात. आणि कपडे वगैरे तर म्हणलं आहेत आता सावकाश हळूहळू धुता येईल. तर बाहेर पाच ते सहाच्या दरम्यान साधारणतः असं मस्त असं पाऊस चालू झाला होता. पण आता मी पण बसले होते निवांत, कारण की मिस्टर गावाला गेलेले होते, ते पण आले नव्हते आणि पाऊसही चालू होता. आपलं कसं असतं की आपल्या घरातील कोणी व्यक्ती बाहेर गेलं तर ते एकच जीवाला असं हे बरंच नाही.